नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी मॉल सटाणा आणि शेतकरी मॉल अ, खारीपाटाचा प्रतिनिधी. तर आज आपण अ, मेशी या गावात आलेलो आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. शेतकऱ्यांनी आपलं शेतकरी मॉलचं मार्गदर्शन घेतल्यावर त्यांना आपण विचारू का त्यांना काय रिझल्ट भेटला व शेतकरी मॉलचं मार्गदर्शन कसं वाटलं बा. तर सर्वप्रथम आपण त्यांच्याबरोबर ओळख करून घेऊ. नमस्कार दादा, तुमचा परिचय द्या शेतकऱ्यांना.
नमस्कार. आमचं म्हणजे प्लॉटचं का?
नाही नाही, तुमचं नाव
का माझं?
नाव नाव
दिलीप देवराम शिरसाट, मेशी.
नाव गाव. बरं बरं. तुमचं किती झाड आहे?
हे साडेचारशे झाड आहे.
चार साडेचारशे झाड.
हो.
आणि कधीचं पाणी आहे झाडा?
हे जानेवारीचं पाणी आहे.
बरं बरं. आज हार्वेस्टिंग चालू आहे आज.
हो, आज चालू आहे.
बरं बरं. आणि तुमचा पण परिचय द्या.
गणेश शिरसाट. इथं शेजारीच प्लॉट आहे.
हम्म. तुमचं कधीचं पाणी आहे?
तसाच असाच या जानेवारीचंच पण आहे, जानेवारीचंच पण आहे.
जानेवारीचंच आहे, म्हणजे सारखाच प्लॉट आहे तुमचा.
हो हो.
सारखाच एकच दिवसाचा धरला आहे.
बरं बरं. तर अ, तुम्हाला शेतकरी मॉलचं मार्गदर्शन कसं वाटलं?
आम्हाला मार्गदर्शन एकच नंबर वाटलं.
एकच नंबर.
बरं बरं. तर अ, कधीचं पाणी होतं वगैरे तुम्ही सांगा का?
जे जे
एकोणावीस जानेवारी,
एकोणावीस जानेवारी.
हो.
एकोणावीस जानेवारी.
बरं बरं. आणि तुम्हाला मग अ, कोणी मार्गदर्शन केलं?
शिरसाट साहेबांनी त्यांनी.
शिरसाट साहेबांनी मार्गदर्शन केलं.
बरं बरं. आणि मग इतर या भागाला तुम्ही मग इतर खाद्य वगैरे कोणतं वापरलं?
खाद्य आम्ही कोणतं काहीच वापरलं नाही, फक्त वृंदावन फॉस आणि ते पोटॅश येतं ना ते
सं वृंदावन पोस्ट
बरं बरं बरं.
ते वापरले.
वृंदावनचे खतं वापरले बा तुम्ही.
हो.
बरोबर. तुम्हाला मग कसं काय वाटतं मग तुम्हाला आज खुश आहात का तुम्ही?
आम्ही खुश आहोत.
एकदम खुश आहोत.
बरं बरं. मग अ, तुम्ही थोडक्यात शेतकऱ्यांना सांगा का बुवा मग अ, शिरसाट साहेबांनी तुम्हाला काय काय तुम्हाला माहिती दिली काय वगैरे असं.
हा दुसरा बार होता, आणि तिसरा बार आहे हा.
हां हां.
दुसरा बार निघाला. आमचं म्हणणं होतं साहेबांना छाटणी करून घेऊ बुवा, मग धरू बुवा.
हां हां. हां
शिरसाट साहेबांनी सांगितलं छाटणी करायची नाही, सेटिंग झाल्यानंतरच आपण छाटणी करू बुवा असं.
हां हां.
छाटणी केली नाही आम्ही.
बरोबर.
डायरेक्ट तीन वेळा पानगळ करायला लावली साहेबांनी, म्हणजे सावकाश होईल बुवा त्या काडीमध्ये.
हां हां.
तीन वेळा तीन वेळा केली पानगळ.
हां हां.
नंतर सेटिंग फुल बार झाली, मस्त सेटिंग झाली. सेटिंग झाल्यानंतर छाटणी केली, थोडे थोडे शेंडे स्टॉप केले फक्त.
हां हां हां.
आणि नंतर मग केन वगैरे ते काढणं ते चालू होतं. पण मग साहेबांचं एकच म्हणणं,
ते बुवा एकाच झाडावरती असा माल नाही आहे बुवा, तो प्रत्येक झाडावरती माल आहे तसा.
प्रत्येक
एकसारखा माल आहे बा तो.
हो, एकसारखा माल.
एक सारखा माल आहे.
बरोबर.
साहेबांचं फक्त म्हणणं एकच, टायमावर काम झालं पाहिजे फक्त.
बरोबर.
आणि साहेबांनी जसं सांगितलं तसं आम्ही टायमावर ते कामच केलं आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे आम्हाला एकदम फार रिझल्ट भेटला, शंभर टक्के रिझल्ट भेटला आम्हाला.
बरोबर. तरी अंदाजे तुमच्या झाडावर अ, साधारण किती व हे उतरेल फळं?
पस्तीस ते चाळीस किलो.
पस्तीस ते चाळीस किलो.
हो हो
काही झाडांवरती पन्नास किलो पण माल आहे.
हा का?
हो.
हा.
बरोबर. मग तुम्ही रासायनिक काहीच खाद्य
नाही नाही,
नाही नाही, काही नाही,
वापरलं नाही?
रासायनिक काहीच नाही.
काही नाही.
बरोबर. अ, दाखवा बरं फळं वगैरे.
स्लऱ्या स्लऱ्या साहेबांनी दोन स्लऱ्या दिल्या होत्या, त्या वापरल्या.
बरोबर.
मग इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न करशाल?
साहेबांचं मार्गदर्शन घ्या बुवा, शंभर टक्के रिझल्ट आहे आणि मार्गदर्शन चांगलं आहे साहेबांचं.
बरोबर. बरोबर. चालेल मग, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
धन्यवाद.